पाणी इथं सगळं रस्त्यावरती थांबलं, त्यामुळे इथं मच्छर विच्छर डास होतात आणि लहान मुलं असतात आमच्या इथे, त्यांना त्रास होतो, आजारी होतो, डेंग्यूसारखे आजार वाढलेले आहेत त्याच्यामुळे. त्यामुळे आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. लाईट पण कशी वेळेवर येत नाही, कधी पण जाते कधी पण येते, रात्री अपरात्री लाईट नसते. त्यामुळे
की लाईट बरोबर ना दिवसातून 4 वेळ जाते.
4 वेळा जाते?
हो हो, 4 वेळ जाते, रात्री 2-3 वेळ गेली, असं ना सारखं होत राहते. आता आम्ही इथं आलो तर लई दिवस झालो, पण हे जे होऊन राहिला ना हे सारखंच इथं काही लक्ष देत नाही. महेश दादा वगैरे कोणी लक्ष हा म्हणतात, मग ते आले निवडून आले.
मागणी केली त्यांच्याकडे तुम्ही असं असं काय म्हटले मग ते?
त्याने काय म्हणला, हो करून देतो काकू, आम्ही येतो करून देतो, पण कोणीच लक्ष महेश दादा म्हणला
आला तर नाहीच करणार मतदान आम्ही.
सगळे सहमत आहे याला?
ते सगळे सहमत असेल तर आम्ही करणार नाही. आम्ही एक विचार घेणार आहे आम्ही अजून बैठकीच्या वर, आणि जर झालंच तर आम्ही नाही, एक विचार झाला तर आम्ही नाहीच करणार मतदान.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेल्या 2.5 वर्षाहून अधिक काळ झालाय, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्याच नाही. अशातच आपण जर पाहिलं तर स्थानिक प्रशासन कुठेतरी स्थानिक नागरिकांच्या सोयी सुविधा पुरवण्यात मागे पडते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज आपण आहोत भोसरी विधानसभा मतदारसंघाच्या साई कॉलनीमध्ये. आपण जर माझ्या मागे पाहिलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणचे नागरिक जमलेले आहेत. साई कॉलनीमध्ये 2.5 वर्षांपासून काही प्रश्न आहेत जे प्रलंबित राहिलेत, कारण या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधीच नाही, पालिकेचे इलेक्शन झाले नाहीत, पालिकेचे कोणतेही अधिकारी या ठिकाणी फिरकले नाहीत. काही नागरिक आहेत, त्यांच्या समस्या आहेत, आपण ते जाणून घेऊयात. दादा, काय नाव आपलं, काय आपल्या समस्या आहे? अनेक दिवसांपासून आपण पाहतोय तुम्ही त्रस्त आहात, काय सांगाल?
माझं नाव राजू पिसे, मी साई कॉलनीमध्ये राहतो. साई कॉलनीमध्ये राहतो. तरी आमच्या इथं रस्त्यावरती पाणी जे येतं ना, तर ते पाणी काय होतं इथं बऱ्याच ठिकाणी अडलं जातं, बऱ्याच ठिकाणी अडलं जातं. त्यामुळे कसं होतं लोकांना इथं मच्छरचा त्रास, बरोबर, लहान लहान मुलं असतात, पाणी रस्त्याच्या अडलं नाही पाहिजे, थांबलं नाही पाणी, बरोबर ना, पाणी रस्त्यावरती आलं नाही पाहिजे, पावसाचं असो कशाचं असो, पण पाणी इथं सगळं रस्त्यावरती थांबलं, त्यामुळे इथं मच्छर विच्छर डास होतात आणि लहान मुलं असतात आमच्या इथं, त्यांना त्रास होतो, आजारी होतो, डेंग्यूसारखे आजार वाढलेले आहेत त्याच्यामुळे. त्यामुळे आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. लाईट पण कशी वेळेवर येत नाही, कधी पण जाते कधी पण येते, रात्री अपरात्री लाईट नसते. त्यामुळे लहान लहान मुलं असतात, मच्छरचा प्रॉब्लेम होतो. जर फॅन चालू असेल तर मुलं व्यवस्थित झोपू शकतात, लहान मुलांना त्रास होऊ शकत नाही. आणि हा जे आम्हाला हा जे रस्ता इकडं आहे तर असा खाली जे वड्याच्या कडेने रोडचा प्लॅन आहे म्हणते, असं मला माहित नाही, पण रोडचा प्लॅन आहे म्हणते, तो रोड पण आम्हाला झाला तर त्याचं
किती वर्ष आले त्या रोडला तुम्ही मागणी करताय, अजून झालं नाही?
आता बरंच 8-10 वर्ष झाले जवळजवळ. पालिका आल्यानंतर त्याच्यानंतर काय 2-3 वर्षामध्ये काहीतरी होईल म्हणले, पण 2-3 टर्म होऊन गेले तरी त्या रस्त्या संदर्भात कोणी काय दखल अंदाज नाही घेतली. त्यामुळे कसं रस्ता 4-5 वेळा मागणी झाली असणार नाही, त्यामुळे मागणी करून सुद्धा त्या रस्त्याचं अर्धवटच काम झालं, ते पूर्ण नाही झाले.
किती वेळा मागणी केली त्या रस्त्यासाठी?
त्यामुळे कसं खाली लोकांना जाणं येणं सोयीस्कर होईल, किंवा लांबून जावं लागतं, लहान लहान मुलं असतात त्यांना शाळेत जावं लागतं, की पायी पायी जाण्यासाठी मुलांना त्रासदायक होतं ना, लांबून जायचं, वेळ वेळ वाचतो त्यांचा. तर ह्या ज्या गोष्टी या सगळ्या पालिकेने दखल अंदाज घेऊन सगळ्या स्थानिक स्तरावरती जे कार्यकर्ते आहेत, नगरसेवक, यांनी याचा आढावा घेऊन हे काम पूर्ण करावे अशी माझी इच्छा आहे.
खरं तर आपण पाहतोय काकांनी देखील समस्या मांडल्यात. मावशी, आपण पाहतोय या ठिकाणी सिमेंटचा रस्ता आलाय, काही ठिकाणी रस्तेच नाही, तर तुमच्या इथं चांगले की सिमेंटचा रस्ता आलाय, मात्र तरी देखील या रस्त्यामुळे अजून अडथळा निर्माण झाला. नेमकं काय रस्त्याचं काय प्रॉब्लेम आहे?
रस्त्याला आहे ना उतार व्यवस्थित केलेला नाहीये, त्यामुळे ते पाणी ना येणार जागजागी साठलं जातं आणि त्या पाणी साठल्यामुळं मच्छर होतात आणि आमच्या कॉलनीत बऱ्याच जणांना डेंग्यू वगैरे असे आजार झालेले आहेत. ह्या पाण्या
रस्ता झालाय पण नीट केला नाही रस्ता.
उतार व्यवस्थित नाहीये रस्त्याला, त्यामुळे पाणी सरळ जात नाही, जागजागी घरांपुढे साठलं जाते पाणी. पण आम्हाला खूप गरज आहे रस्त्याची, कारण आमचे लहान मुलं आहेत, खूप मासा लांबून त्यांना शाळेत वगैरे न्यावं लागतं. जर हा रस्त्याचा प्रश्न सुटला तर आमच्या सगळ्याच नागरिकांना चांगलं होईल ते.
रस्त्या व्यतिरिक्त अजून तुमच्या काय समस्या आहेत? आपण पाहतोय जसं डेंग्यू तुम्ही म्हणताय, नागरिकांना डेंग्यू झाला या ठिकाणच्या, आणखी काय समस्या आहेत?
अजून पाण्याची समस्या आहे. तसं जर पाहिलं तर पाणी सगळ्यांनाच दिसाडे येतं इथं मोशीमध्ये, पण आमच्याकडे दिसाडे येऊ देत पाणी, पण प्रेशर नसतं, कारण आमची या साई कॉलनीत ना भरपूर मजली इमारती झालेल्या आहेत, भरपूर लोक राहायला आलेली आहेत, त्यामुळे ना पाणी पुरत नाहीये. पाण्याचं प्रेशर वाढवलं पाहिजे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं.
पाणी एक दिवसाआड येतंय म्हणताय, आणि एक दिवसाआड आल्यावर पण त्या दिवसात किती वेळा येतं पाणी, म्हणजे किती वेळ पाणी
तास येतं, एक तास येतं पाणी.
एक तास पाणी पुरतं तुम्हाला?
नाही पुरत पाणी, आणि प्रेशर कमी असल्यामुळे वरती तर आमच्या टाक्या वगैरे काही भरतच नाहीये, प्रॉब्लेमच आहे खूप पाण्याचा.
म्हणजे पाणी नसतं तुम्ही काय करता, टँकर वगैरे मागवता?
टँकर नाही पुरलं तर टँकर मागावंच लागतो ना, खूप लोक असल्यावर मागावं लागतो.
किती खर्च होतो टँकरला?
500-600 रुपये टँकर घेतात एका टँकर. मग ते खूप मोठी समस्या आहे आमची पाण्याची, पण आता सगळ्यांना दिसाडे, पण किमान प्रेशर सोडावं एवढी अपेक्षा आहे आमची.
आजी, आम्ही पाहतो तुम्ही देखील रस्त्यावर उतरलात आज, काय समस्या आहे? म्हणजे एवढं या वयात सुद्धा तुम्हाला रस्त्यावर यायला लागतंय, काय समस्या आहे?
तेच आहे, आम्हाला रोडाची समस्या आहे, पाण्याची, लाईट, रोड.
लाईटीचं साधारण काय आहे? लाईटीचं काय विषय?
लाईटचं कसं आहे सर की लाईट बरोबर ना दिवसातून 4 वेळ जाते.
4 वेळा जाते?
हो हो, 4 वेळ जाते, रात्री 2-3 वेळ गेली, असं ना सारखं होत राहते.
किती दिवस झाले, किती वर्ष आले हा प्रश्न प्रलंबित आहे?
मी आता आम्ही इथं आलो तर लई दिवस झालो, पण हे जे होऊन राहिला ना हे सारखंच, इथं काही लक्ष देत नाही कोणी, नगरसेवक का महेश दादा वगैरे हे कोणी लक्ष, हा म्हणतात, मग ते आले निवडून आले.
मागणी केली त्यांच्याकडे तुम्ही असं असं काय म्हंटले मग ते?
त्यानं काय म्हणला, हो करून देतो काकू, आम्ही येतो करून देतो, पण कोणीच लक्ष.
कोण
महेश दादा म्हणला जेवढे नगरसेविका वगैरे नगरसेवक झाले, नगरसेविका झाले, हा हा तर म्हणला, पण त्यांना नाही करून दिला, मग आम्ही काय करतो?
किती वेळा मागणी केली तुम्ही?
झाले तरी पण 10 वर्ष झाले. आता लई दिवसाचे आम्ही इथं आहो, मतदान आमचे जाऊनच 10 वर्षाला जास्त झाले. हो इथं.
जर आता तुमचे हे सगळे प्रश्न सुटले नाही, पाण्याचा असेल, विजेचा असेल, खास करून हा रस्त्याचा प्रश्न असेल, जर हे सुटले नाही तर काय भूमिका असणार आहे तुमची, काय करणार आहात?
आता हे तर मतदान नाही करणार. हा.
ते काय ठरवलं तुम्ही, मतदान नाही करायचं?
नाही नाही.
मावशी, जसं आजी म्हणताय की प्रश्न सुटले नाही तर तुम्ही मतदान बहिष्कार काय भूमिका असणार?
नाही, आम्ही सगळे सगळे कॉलनीतले लोक विचार करणार याच्यावर आणि जर सगळ्यांचा ठाम निर्णय झाला मतदान नाही करायचं तर नाही करणार मतदान, कारण आमचे हे प्रश्न सोडवलेच गेले पाहिजेत ना. मग नाही सोडवले तर आम्ही नाही करणार मतदान. सगळ्यांचं एकच विचार पाहिजे ना, एक विचार आला तर नाहीच करणार मतदान आम्ही.
सगळे सहमत आहे याला?
ते सगळे सहमत असेल तर आम्ही करणार नाही. आम्ही एक विचार घेणार आहे आम्ही अजून एक बैठक याच्यावर, आणि जर झालंच तर आम्ही नाही, एक विचार झाला तर आम्ही नाहीच करणार मतदान.
खर तर आपण पाहतोय भोसरी विधानसभेचा हा सगळा मोशीचा परिसर आहे, मोशीतील साई कॉलनीचा परिसर आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर अतिशय चांगल्या पद्धतीचा रस्ता आहे, त्याच्यात काय दुमत नाही. पण जर आपण पाहिलं तर रस्त्यामध्ये कुठेतरी चुकीचं काम झालेलं आहे. या रस्त्यात मोठ्या प्रमाणात पावसाचं असेल, त्याचबरोबर पाणी जे आहे ते साचत असते या ठिकाणी, ज्यामुळे डेंग्यूच्या समस्या ज्या आहे या नागरिकांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी काही लोकांना डेंग्यू देखील झालाय. या ठिकाणी एक दिवसाआड पाणी येते, ज्या ठिकाणी पाणीला देखील प्रेशर नाही येत. लाईट जी आहे, वीज जी आहे ती वारंवार या ठिकाणी खंडित होत असते. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर या महिला देखील आक्रमक झालेल्या आहेत. या ठिकाणच्या अनेक कॉलनी आहेत, सोसायटी आहेत, या ठिकाणच्या जे नागरिक आहेत त्यांनी जसा निर्णय घेतला त्याचप्रमाणे या देखील स्थानिक नागरिकांनी हा निर्णय घेतला की आगामी विधानसभेच्या अगोदर जर यांचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लागले नाही तर हे देखील मतदान करणार नाही, असा ठाम निर्णय जे आहे या ठिकाणच्या स्थानिक महिलांनी घेतलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन भामदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.